नमस्कार, आपण पाहत आहे गुरुधर्म न्यूज. लातूरच्या हनुमान चौकातील श्री तपस्वी बाबा हनुमान मंदीराच्या प्रभात फेरीत धुलीवंदनानिमित्त खेळला रंग. आज दिनांक पंचवीस रोजी लातूरच्या हनुमान चौकातून रोज सकाळी सहा वाजता निघणाऱ्या श्री तपस्वी बाबा हनुमान प्रभात फेरीत धुलीवंदनानिमित्त फुलांच्या पाकळ्यासह उधळला गुलाल. सकाळी सहा वाजता हनुमान चौक, सुभाष चौक, हत्ते कॉर्नर, जुनी कापड लाईन, गंजगोलाई, मेन रोड मार्ग हनुमान चौकात आल्यानंतर प्रभात फेरीचा समारोप करण्यात आला. प्रभात फेरीच्या मार्गावर प्रत्येकाने आपल्या घरासमोर रांगोळ्या काढून व प्रभात फेरीत भक्तांवर फुलांच्या पाकळ्यासह गुलालाचा उधळण करण्यात आली.
मस्त महीना फागुन का श्रृंगार बना हर आंगन का इस
किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला.
राधे राधे ओ राधे राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधे राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे.
गुरुधर्म न्यूज, लातूर.